नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण चाललो आहे माचाळ इथे. तिथे वॉटरफॉल आहे आणि मस्त बघण्यासारखं आहे तिथे. तर इथे या साईडला तुषार आहे आणि इथे परशा आला आहे आर्चीला सोडून. परशा आणि तुषार या गाडीवर बसणार आहेत आणि आपली गाडी वरती गेली आहे वर्षा मामाकडे प्रथमेश घेऊन. तर मंडळी, आपली गाडी येते, आवाज तर येत असेल, फाड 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 आलेला आहे रायडर आमचा. तर ह्या गाडीवरून आपण जाणार आहे आता आणि परशा चालवणार आहे ती दुसरी गाडी. तर चला, बाकीची मंडळी मागून येणार आहे गाडी घेऊन, पाण्या, अनिल दादा वगैरे. आपण बुलेटनी पुढे होऊया, चला. तर आता आपण पोचलो आहे माचाळ इथे. हा इथून वरती चढण्यासाठी आहे. माचाळ अजून 7 किलोमीटर लांब आहे. काय व्ह्यू आहे यार या साईडला. मस्त रोड आहेत ना इकडचे. काय रस्ते, काय झाडी, काय डोंगर, <laughs> एकदम जॅक. आणि आमचा रायडर बघा, हिरो.
बाबा काय व्ह्यू आहे यार, एक नंबर. कडक ना, काय मजा येईल ना इथे. हा? येताना आंघोळ करूया. अरे बाप रे बाप, कडक. या साईडला इथे जेवण वगैरे घेऊन यायचं, इथे बनवायचं. जागोजागी आहे रे, हे डोंगरातून पाणी येतंय बघा. माचाळ अजून 6 किलोमीटर आहे. कोण नाही असं, ना गाव ना कोण ना माणसाची वस्ती, फक्त रोड आणि जंगल. हे बघ, इथून आलो आपण ह्या रोडने, वळणा वळणाच्या. इथे एक आहे धबधबा बघा छोटासा, फक्त झाडी, रस्ते आणि डोंगर आहे. ना घर आहे ना माणूस आहे कोण इथे, काय निसर्ग आहे. इथे फोटो सेशन चालू आहे.
तीन गाड्या आहेत, त्या गाड्या दाखव.
हे बघा, बाईक घेऊन येत आहेत.
हा तो डोंगर तो दुःख लागलं वरती तो.
बापरे, धुकं बघ किती आहे वरती.
तिकडे जायचं आपल्याला.
तिकडे जायचंय.
हा. हॅलो.
भरपूर हवा सुटले, भरपूर आहे वरती. आपण आलोय व्ह्यू पॉइंटला आता.
वरती झालं.
हे बघा, गाडी येते वरतून. भाई ग्रीनरी है, ग्रीनरी ग्रीनरी मतलब कोकण. क्या बोलते भाई?
हम्म. सह्याद्रीचं डोंगर आहे ते सगळी.
बघ धुकं बघ काय वाटतं यार तिथे बघ.
सह्याद्री ते कोणतरी गुरा चढवतोय बघ, शेंड्या चढवतो बघ.
दिसतायत काय आहे? शेळले आहेत की कोण आहेत?
काय बैल आहेत बघा तिकडे खाली डोंगरात कोण चढतोय.
बैल आहेत, बैल आहेत. दिसतायत दिसतायत. हे काय झूम झाला तिथपर्यंत.
ते ते नदीच गेले ना प्रशांती सगळे.
नंबर रे.
हो ना, नदी दिसते.
नदी आहे, नदी ती काय.
काय आता ठरलं आता काय.
आपण आलोय सगळ्यात वरती. हे बघा धुकं बघा वरती. रस्ते चांगले आहेत पण या साईडला जरा कुठे कुठे ना जी माती आहे ती कोसळून खालती आली आहे, दरड. तर आता पाऊस पण आलाय, पावसाने पण हजेरी लावलेली आहे.
कडक यार. इथून काय दिसत नाही आता खालती, पूर्ण धुकं आहे बघ. असं वाटतंय महाबळेश्वरला आलोय रे. थंड पण वाटतंय, हे बघ थंड बघ एवढे वाटतंय.
आता डोंगर
आणि महाबळेश्वरला जाताना जो घाट लागतो ना तो पण असाच आहे सेम.
कसला
हा
कडे डोंगर डोंगर कडे कडे चढो पाडा.
बघ धुकं बघ आता किती. आता समोरचं काय दिसत पण नाही. मोबाईल मध्ये दिसत असेल पण असं ऍक्च्युअल मध्ये दिसत नाही समोर काय आहे ते. पूर्ण धुके आहे, पूर्ण धुकं आहे. पाऊस पण आलाय जोरदार, चटके लागतात अंगाला. समोरचं काय दिसत नाही. अबे थंडी वाजते हे बघ. आई अरे खाली काय दिसणार तेव्हा ना. हे बघ धुकं आहे पूर्ण. हे बघ काहीच दिसत नाही बघ, काहीच दिसत नाही खालती. अरे ते अर्ध्यावरनच गेली परत.
घाबरली वरती
बापरे कसला पाऊस आलाय,
हा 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 काय हा निसर्ग आहे मस्त.
जोरदार पाऊस पडतोय. भिजलं टी शर्ट पण भिजलं, आम्ही पण भिजलोय पूर्ण. हे बघू शकता इथे. आणि हे लोक पण उतरलेत पावसाची मजा घ्यायला. अबे थंड म्हणजे हे बघ हात थरथरायला लागले बघ. हा प्रथमेश पण उतरवताना बुलेटनी तू उतरव आता. जबरदस्त पाऊस पडतोय, मरणाचा पाऊस आहे वरती. हा पाऊस तर पाऊस, थंड तर थंड वाजतंय, अंग थरथरायला लागलंय. हा कुणाला पावसाची मजा घ्यायची असेल ना, कुणाला पावसाची मजा घ्यायची असेल तर इथे या माचाळला. आईच्या गावात आणि बाबाच्या गावात. काय थंडी वाजते रे. रेनकोट आणलाय आम्ही, रेनकोट आणलाय तरी पण भिजतोय.
पावसाची मजा अशी की घ्यायला भेटत नाही ना मुंबईला, म्हणून इथे घेतोय, म्हणून फिरतोय. आणि तसं पण आम्हाला उद्या परवा मुंबईलाच जायचं आहे. आजारी पडलो तर बघू मुंबईला जाऊन काय ते. ते बघा, इथून जे पाणी येते वरतून डोंगरातून, ते खालती जात आहे. थंडी वाजते. हा, क्लिअर झालं, क्लिअर झालं. हे बघा, धुका गेलाय. हा बघा, हा वरती वरती वारा जातोय, उलटा वारा.
खाली ऊन आहे ते बघा, खाली पाऊस नाही आहे.
अबे तेव्हा तिकडे ऊन पडतंय, तेव्हा तिकडे ऊन आहे, तेव्हा दिसतंय.
खाली ऊन आहे, एवढाच पाऊस पडतोय वरती.
एकदम आरामात जाऊया खालती. मस्त पाऊस पडून गेलाच आता आणि आता ऊन पडलंय, सगळं क्लिअर दिसतंय आता. तर मजा आली वरती आणि थंडी तर एवढी वरती होती ऑलरेडी आणि त्यात पाऊस आला होता, तर भिजलो मस्त पद्धतशीर. मुंबईला भिजायला भेटत नाही, तर इथे मजा घेतली. आणि आता ऊन पडलंय मस्त, त्याच्यामुळे सुकलोय, जरा बरं वाटतंय. तर खालती जाऊन पहिले एकदा चहा पिऊया, <laughs> मजा येईल. तर इथे आता दुसरी गाडी पण आली आपली पाण्याची, तर त्याच्यामध्ये भरपूर जण बसलेत. ते लोक लेट आले म्हणून त्यांना पाऊस नाही भेटला, रस्त्यात भेटला असेल. कारण का जी आमची मामी आहे तिचं माहेर आहे इकडे, म्हणजे पण्याची मम्मी.
अरे मगाशी पाऊस आलेला, भरपूर थंडी आहे इथे. मामी डोंगर काय सोडला नाही, इथे पण डोंगर, तिथे आपल्या इथे पण डोंगर.
हे चला गाड्या आल्या.
विशालगड इथे आहे काय?
हा, विशालगडला जायला लागलं तुला.
हा, माचाळला पोचलोय आता आपण.
दिसतंय याच्यात? हेच आहे ना? हाक मारा.
हाक मारा कोणाला ते.
तिकडनं ओपन आहे.
घुसला आतमध्ये डायरेक्ट.
ए, कोणाला नाही घरात कोण सांगते बा ऐकायला येईल.
कोण आहे?
घरी नाही कोण म्हणतो तिकडे.
अरे क्या भैया ये लेडीज छत्री यूज कर रहा है यार तू भी. तर आता आपण एक वेगळाच ॲडव्हेंचर करणार आहे. आता आपण मामीच्या गावी जाण्यासाठी हा पर्या क्रॉस करून जायला लागतो. ही छोटीशी नदी आहे, ती क्रॉस करून जायची त्या साईडला. मी क्रॉस केलंय, तर हे लोक एक एक जण येतोय पुढे पुढे. अनिलला आलाय पाठी, प्रथमेश येतोय त्या पाठी. हे बघा एक एक जण येतोय. मामी काय हा प्रकार? भीग गया रे.
भीत गया, भीत गया. ए सावकाशी आहे.
कसलं पाणी येतंय बघ.
सगळा.
आता भिजले यार तुम्ही.
नाही एवढं पाणी नाही पण. हे बघ हे दोघं पण आले. मामा काय
कालू सेठ भी आ गए. चलो कालू सेठ.
काय व्ह्यू आहे यार. फॉग आलाय. हे बघा. क्या क्या बोला? लेडीज छतरी हाथ में दे रे, दिख रहा है सबको.
लेडीज थोड़ी है क्या?
दिख रहा है, फॉग ही दिख रहा है सबको. परत पाऊस आला. हवा केवढी आहे बघा, छत्री बघा, छत्री बघा, <laughs> छत्री चालत <laughs> त्याच्यावर कळत असेल हवा केवढी आहे. <laughs> पण व्ह्यू एक नंबर आहे पण व्ह्यू एक नंबर आहे. अरे हे माचळ नाही, हे हिमाचल आहे. हा, एक तर डोंगरावर तर डोंगरावर, वरून फॉग पण आहे बघ, फॉग पण आहे, पाऊस पण पडतोय, हवा पण एवढी आहे. हा, वारा पाऊस एवढा आहे, त्याच्यामुळे हे पत्रे लावले तिथे असे.
जुन्यातलं घर आहे ना, पूर्ण पॅक आहे.
असंच राऊंड मारायला आलोय आम्ही लोक. पण इथे हवा आणि थंडी भरपूर आहे, त्याच्यामध्ये भिजलोय आम्ही. हे बघा हवा बघा किती आहे बघा. हा मचकुंद ऋषी, पण ते किती लांब आहे?
अर्धा तास पकड चालत जायला, तिकडे गाडी जात नाही.
गाडी जात नाही. किती कोंबड्या आहेत बघा, हे बघा इथे छोटी छोटी पिल्लं आहेत गावठी कोंबड्यांची. हे बघा ही अंड द्यायला बसली. ए उठ दाखव ग अंड.
काय नाही चाय जरा गरम गरम घे, काय होतंय. बस बस
हा वरती व्हिडिओ काढतो.
मग
ही माझी मामी व्हिडिओ कॉल करते.
चुलीवरती
चुलीवरची चहा.
चुलीवरची चहा.
गावच्या साईडला हेच पाहिजे, चुलीवरचीच चहा पाहिजे.
तेरा तोंडात ऑफ यायला लागली.
या या या.
तोंडात ऑफ यायला लागली. सबको पता चलता है किसका कितना. अरे जा रे तेरे को क्या पता.
इतना कोई ध्यान देता
शेकोटी कुठे गेली? नाही भेटत नाही.
शेकोटी नाही गेली,
भेटत नाही.
पेटत नाही. ये. अरे ठेव इथे बाहेर बॅगा ठेव.
मी अंड्यावर बसलोय.
बंटी.
इथे मामी चाय देते सगळ्यांना. चाय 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 चाय.
तो कैसा भेटला भेट बस.
बस रे.
मला लय थांब सारखं तुझा थांब पसरव तुझा.
मंडळी, हे जे आहे हे खूप कामाची वस्तू आहे गावाला. याला घोंगडी बोलतात. मी तुम्हाला घालून दाखवतो फोटोमध्ये एक मिनिट. आणि इथे पाण्याने मस्त काम केलं आहे.
मस्त थंडी लागत होती.
आम्ही भिजलोय सगळे आणि थंडी पण वाजते, तर शेकोटी पेटवली आहे. बसलोय जेवायला. हे बघा इथे लाईनीत बसलोय सगळे. हा मी इथे बसलोय. गरमागरम जेवण आहे. वाह, बघू शकता तुम्ही. इथे डाळ भात आहे आणि इथे बटाट्याची भाजी आहे. तर या जेवायला सगळ्यांनी. या साईडला मंदिर आहे. वा, थंडी वाजते. काय गाव मी पावसाळा आहे की हिवाळा आहे?
इथलं आता दिवाळीपर्यंत ना, पण ते असं हा दिवाळीपर्यंत उजायला पण समजणार नाही, मावाला पण समजणार नाही.
हां, दिवाळीपर्यंत. समोरचं कायच दिसत नाही.
नाही नाही, म्हणून त्याने काय केलं मी, चला चला गाडी चालवायला दिसायला पाहिजे ना.
यांची मजा येणार आहे आता.
हे
मछली
मछली हा परत भिजला.
क्लिअर दिसते आता पाणी. मगाशी पाणी दिसत नव्हतं क्लिअर.
खजूर होत.
हा आता क्लिअर आहे.
ते
फोटो सेशन चालू आहे, फोटो सेशन. नांगरणी चालू आहे. हे बघा किती धुकं पडलंय, पूर्ण धुकं आहे. हे काय इथे मी रेनकोट घातला, मरू दे बोललो, आता जाताना थंडी वाजणार आहे घरी जाताना. तर ही व्हिडिओ इथे एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.